नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट रविराज मोरे. दारू पिऊन गाडी चालवणे हा कायदेशीररित्या गुन्हा आहे आणि जर एखाद्या व्यक्तीने अशा प्रकारचा जर गुन्हा केलेला असेल तर मोटार वाहन अधिनियम सेक्शन 185 नुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. सेक्शन 185 मध्ये दिलेली तरतूद अशी आहे की जर एखाद्या व्यक्तीने दारू पिलेली असेल आणि त्यांनी गाडी चालवलेली असेल आणि त्यांनी हा गुन्हा पहिल्यांदाच केलेला असेल तर त्याला 6 महिन्यापर्यंतचा तुरुंगवास किंवा 10,000 रुपयापर्यंतचा द्रव्यदंड किंवा तुरुंगवास आणि 10,000 रुपयापर्यंतचा द्रव्यदंड या दोन्हीचीही शिक्षा होऊ शकते. जर त्या व्यक्तीने पहिला गुन्हा दाखल झाल्यापासून 3 वर्षाच्या आत जर अशाच प्रकारचा गुन्हा जर दुसऱ्यांदा केला तर त्याच्यावरती पुन्हा गुन्हा दाखल होऊन 2 वर्षापर्यंतचा कारावास किंवा 15,000 रुपयापर्यंतचा द्रव्यदंड होऊ शकतो किंवा द्रव्यदंड आणि शिक्षा म्हणजे तुरुंगवास या दोन्हीचीही शिक्षा होऊ शकते. जर हा जो आरोपी असेल तो जर रिपीटेड ऑफेंडर असेल तर त्याचं लायसन्स सुद्धा रद्द होऊ शकतं. कायदेविषयक माहितीचे व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याविषयीची तुम्ही कमेंट करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.